महाराष्ट्रात makar Sankrant हा सण उत्सवात साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये makar Sankrant चौदा जानेवारी मंगळवारी रोजी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे चौदा जानेवारीला makar Sankranti साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान करणं, दान करणं याला विशेष महत्त्व असतं. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करत असल्याने दिवस हा मोठा होतो आणि थंडी हळूहळू कमी व्हायला लागते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं एक प्रतीक देखील आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं पुण्यप्राप्ती.